नमस्कार लाडक्या बहिणींनो, अनेक अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांना पती किंवा वडील नाही आणि पती किंवा वडील नसतानाही अशा लाडक्या बहिणींनी सतरा नोव्हेंबरच्या आधी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घेतली आहे. तर त्या बहिणींना आता एक प्रश्न पडला असेल की पती किंवा वडील नाही अशा बहिणींसाठी आता एक नवीन ऑप्शन तयार करण्यात आलेला आहे साईटवर ई के वाय सी करण्याकरिता. तर आम्ही जे पती किंवा वडील नसूनसुद्धा आमच्या आईचे किंवा भावाचे आधार कार्ड नंबर टाकून ई के वाय सी केली तर आमची ही ई के वाय सी आता चुकली की काय, तर अशा प्रकारे त्यांना एक प्रश्न पडला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बहिणींनो, सतरा नोव्हेंबरला एक नवीन ऑप्शन देण्यात आलेला आहे साईटवर, म्हणजेच ई के वाय सी करण्याकरिता. तर ज्या बहिणींना पती किंवा वडील नाही अशा बहिणींना आता हाफ के वाय सी करता येणार आहे आणि हाफ के वाय सी करून त्या बहिणींना, ज्या बहिणींना पती नाही तर अशा बहिणींना त्यांचे पतीचे मृत्यू प्रमाणपत्र संबंधित जिल्ह्यातील जे अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याजवळ त्यांना ते प्रमाणपत्र जमा करायचे आहे. आणि ज्या बहिणींचे घटस्फोट झालेला आहे तर त्या बहिणींचे घटस्फोट झालेला प्रमाणपत्र तहसील कार्यालयामध्ये जमा करायचे आहे. अशा प्रकारे त्यांना जे ऑप्शन आहे ते देण्यात देण्यात आले आहे. तर हे ऑप्शन देण्यात आल्यानंतर ज्या बहिणींनी या ऑप्शनच्या आधी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे तर त्यांची ई के वाय सी चुकली की काय असे त्यांना प्रश्न पडत आहे. आणि आमची जर ई के वाय सी चुकली असेल तर आमची ई के वाय सी करेक्शन होणार का असा सुद्धा त्यांना प्रश्न पडला आहे. तर बहिणींनो, अद्याप तरी याबद्दल कोणत्याही प्रकारची अपडेट आलेली नाही. जर अपडेट आली तर तुम्हाला या चॅनलवर नक्कीच कळवण्यात येईल. तुमची जर ई के वाय सी ही चुकली असेल याबद्दलसुद्धा जर अपडेट आला तरी तुम्हाला या चॅनलवर कळवण्यात येईल. तर बहिणींनो, सध्या तरी तुम्ही कोणत्याही प्रकारचा अपडेट आला नाही आणि अपडेट आल्यावर तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. आणि अपडेट मिळवण्याकरिता या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.